हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ही एक अगदी झटपट आणि एकदम सिंपल अशी वाटाण्याची उसळ बनवलेली आहे. तर टिफिनसाठी खूप छान अशी रेसिपी आहे आणि जेवढी रेसिपी छान आहे तेवढी टेस्टला पण खूप अशी जबरदस्त लागते. तर एकदा नक्की या माझ्या पद्धतीनं वाटाण्याची अशी उसळ करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर त्यासाठी मी हे 200 ग्रॅम वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते पाण्यामध्ये आणि नंतर ते वाटाणे मी धुवून घेतलेले आहेत. तर कुकरमध्ये मी त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 ग्लास पाणी घालून त्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तर 3 ते 4 शिट्ट्या केल्या तरीही चालतात. तर आता त्याची म्हणजे कुकर शिजवून आपला झालेला आहे. तर आता वाटाणा छान असा शिजला गेला आहे, बघू शकता अगदी मऊ असा आपला वाटाणा शिजला गेला आहे. तर आता आपण त्याला फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेला आहे 2 चमचे तेल आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडंसं हिंग घातलं आहे. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर कढीपत्ता छान असा तडतडला की नंतर मी त्यामध्ये एक हिरवी मिरची, चांगली मोठी अशी हिरवी मिरची आहे, तर त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, तर ते घातलेत. त्यानंतर अगदी पाव चमचा मी मोहरी घातले. तर हे सगळं छान असं तडतडलं आणि मिरच्या थोड्या भाजल्या गेल्या की नंतर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालणार आहोत. तर हे मोठ्या साईजचे 2 टोमॅटो आणि 2 कांदे हे मी अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर ते घालून आता आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत आणि त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर 1 ते 1.5 मिनटं मी छान असं ते सगळा कांदा आणि टोमॅटो शिजेपर्यंत परतवून घेतला आहे. तर बघू शकता आता आपला कांदा टोमॅटो छान असा शिजायला लागलेला आहे. तर आता कांदा टोमॅटो छान असं शिजलं गेलं आहे, शिजून पण ते थोडंसं कमी झालं आहे बघू शकता तुम्ही, आणि त्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर आता त्यामध्ये घालणार आहे मी धनाजिरा पावडर. तर अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातले, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातले, त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी आणि 1.5 चमचा जी आहे ती मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले छान असे आपल्याला परतवून घ्यायचे आहेत आणि 1 मिनिटभर मी ते आता मसाले सगळे तेलावर छान परतवून घेते. तर जेवढे आपण मसाले वगैरे छान परतू तेवढी भाजीची टेस्ट छान येते. तर आता मी ते मसाले परतून घेतलेले आहेत. त्यानंतर मी आता हे शिजवलेला वाटाणा त्यामध्ये घातलेला आहे. तर पाणी मी मापातच घातलेलं होतं, त्यामुळे फार काय मी ही पातळ भाजी करणार नाही. पण तुम्हाला जर सरसरीत अशी पातळ भाजी हवी असेल तर थोडंसं पाणी जास्त किंवा नंतर वरून आत्ता थोडंसं जरी गरम पाणी करून घातलं तरी टेस्ट खूप छान येते. पण मला ह्याची टिफिनसाठी सुकी भाजी बनवायची होती, म्हणजे चपातीसोबत खाण्यासाठी म्हणून, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी अगदी थोडंसं जे 1 ग्लास घातलेलं होतं त्यामध्ये वाटाणा शिजला आणि त्यामध्ये काही पाणी शिल्लक राहिलेलं नाही. त्यानंतर आता वरून मी कोथिंबीर घातले आणि छान अशी मिक्स करून आता आपली ही वाटाण्याची भाजी बऱ्यापैकी रेडी झालेली आहे. तर बघू शकता दिसायला तर खूप छान दिसते. तर आपण हा वाटाणा रगडा पॅटीसाठी वगैरे असा बऱ्याच <laughs> रेसिपीजमध्ये वापरतो, पण त्याची अशी उसळ टिफिनला जरी दिली तरी मुले पण आवडीनं खातील. तर नक्की एकदा अशा टाईप उसळ करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर आता ते मी प्लेटमध्ये काढून घेते. तर आता ही मी बनवलेली भिजवलेल्या वाटाण्याची उसळ, त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.